नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 206 क्विंटलची, कमीत कमी दर 3760 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3967 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4174 रुपये क्विंटल. जाफराबाद सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1212 क्विंटलची, कमीत कमी दर 4025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 182 क्विंटलची, कमीत कमी दर 3525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 345 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 3685 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3925 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 724 क्विंटलची, कमीत कमी दर 2330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3869 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4005 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1560 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4123 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1720 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3578 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 439 क्विंटलची, कमीत कमी दर 3440 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3826 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4001 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 964 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1122 क्विंटलची, कमीत कमी दर 3611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3990 रुपये क्विंटल. किल्लेदारू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4056 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1225 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4045 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 740 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3755 रुपये क्विंटल. अंजनगाव सुर्जी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2110 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 251 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3902 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4007 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3495 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 100 क्विंटलची, आवक 3333 क्विंटलची, सर्वसाधारण दर 3852 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 784 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3937 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 4250 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 19,226 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3980 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर 3311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4166 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 3571 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4101 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 7641 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3973 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4047 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 460 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 1292 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3761 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 1153 क्विंटलची, कमीत कमी दर 3281 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4041 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4101 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 221 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 960 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4116 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 308 क्विंटलची, कमीत कमी दर 2701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4191 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. तरी होते 20 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.